चौदा मे सोळाशे सत्तावन्न, किल्ले पुरंदर, पुणे, जिथे दुनियातला सर्वात शक्तिवान, सर्वात बुद्धिवान आणि एक शूरवीराचा जन्म झाला होता. ह्या योद्धाने आपल्या एकतीस वर्षाच्या आयुष्यात एकशे चाळीस युद्ध जिंकले होते. सेंट झेवियरला गोवामध्ये त्याच्या कबरमधून एका विशिष्ट वेळी बाहेर काढायची प्रथा आहे, ती ह्याच महान व्यक्तीमुळे सुरू झाली. हा महान योद्धा एक राजपुत्र होता. ते जेव्हा अडीच वर्षाचे होते तेव्हा त्यांची आई सईबाई यांचं निधन झाले होते. वडील नेहमी एका युद्धातून दुसऱ्या युद्धात दौड करत असायचे. म्हणूनच त्यांची आजी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई यांनी संभाजी महाराजांची पालनपोषण करायची जबाबदारी घेतली. होय, संभाजी महाराज the great वॉरियरची देखरेख आऊसाहेब जिजाबाईंनी केली होती. आपल्या वयाच्या साडेआठ वर्षातच संभाजीराजे चौदा भाषाचे पंडित झाले होते. वयाच्या नवव्या वर्षी महाराष्ट्राच्या राजगडहून आपल्या वडिलांसोबत आग्र्याला प्रस्थान करावे लागले. आपण विचार करू शकतो, एक नऊ वर्षाचा मुलगा घोड्यावर बसून एक हजार मैल कसा गेला असेल आणि औरंगजेबने कैद केल्यानंतर कशा प्रकारे राहिला असेल. संभाजीराजे राजकारणाचे खरे शिक्षण औरंगजेबाच्या कैदेत राहूनच शिकले होते. आपल्या बुद्धी आणि चातुर्याच्या जोरावर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पण कैदेतून सोडवलं व काही महिन्यानंतर स्वतःही महाराष्ट्रात परतले. shivaji maharaj गडावर नसताना संभाजीराजे स्वतः न्याय दरबार आणि निवाडे सांभाळायचे. संभाजीराजांचा प्रत्येक निर्णय रयतेस मान्य होता. वयाच्या चौदाव्या वर्षापर्यंत संभाजी महाराज विज्ञान, अर्थशास्त्र आणि युद्धाचे सर्व गुणांनी संपन्न झाले होते. या छोट्या वयात त्यांनी तीन ग्रंथ लिहिले होते. संस्कृतमध्ये लिहिलेला नक्षिकांत, नायिकाभेद आणि सात शतक आज पण खूप प्रसिद्ध आहेत. नक्षिकांतमध्ये त्यांनी जे श्री गणेशाचं वर्णन आणि स्तुती केली आहे तसं वर्णन आजपर्यंत कदाचितच कोणी केलं असेल. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला संभाजी महाराज छत्रपती झाले. मराठ्यांचे हे पहिले राजपुत्र होते जे छत्रपती झाले. छत्रपती बनताच त्यांना आढळलं की स्वराज्यात धनधान्याची खूप कमी होती. त्यामुळे त्यांनी थेट औरंगजेबच्या बुऱ्हाणपूरवर हल्ला करून खूप मोठ्या प्रमाणात सोनं आणि दागिने गोळा केले. हे पराक्रम ऐकताच औरंगजेब क्रोधित झाला आणि आग्र्यावरून थेट छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यास निघाला. मराठा साम्राज्याला धडा शिकवण्यासाठी औरंगजेब त्याच्यासोबत पाच लाख सैनिक, चार लाख जनावर ज्यात उंट, घोडे आणि हत्ती मोठ्या प्रमाणात होते.
मराठ्यांची ताकद त्यांच्या गड किल्ल्यात असायची. म्हणूनच औरंगजेबने नाशिकमधला रामसेज किल्ल्याला आपला पहिला निशाणा बनवला. औरंगजेबचा बहादूर सेनापती शाहबुद्दीन खान त्याच्यासोबत दहा हजार सैनिक आणि तितकेच प्राणी घेऊन रामसेज किल्ल्याजवळ पोचला. किल्ला एक दिवसात जिंकून आणतो असं विश्वास त्याने औरंगजेबला दिलं होतं. पहिल्या दिवशी शाहबुद्दीन खानने किल्ला चढायचा प्रयत्न केला तेव्हा किल्ल्यावर असणारे सहाशे मराठा सैनिकांनी दगडाने त्याचं स्वागत केलं. पुढचे दोन वर्ष शाहबुद्दीन खान प्रयत्न करत राहिला, पण तो काय किल्ला जिंकू शकला नाही. म्हणून औरंगजेबने त्याला परत येण्याचा हुकूम दिला. औरंगजेबने त्याचा दुसरा सेनापती फतेह खानला रामसेज जिंकायला पाठवलं. तो त्याच्यासोबत वीस हजार सैनिक घेऊन निघाला. फतेह खानची योजना शाहबुद्दीन खानपेक्षा खूप वेगळी होती. फतेह खान कधी मांत्रिकच्या मदतीने वरती चढायचा प्रयत्न करायचा तर कधी तोफांच्या मदतीने किल्ला जिंकायचा प्रयत्न करायचा. मराठे कधी रात्रीच्या अंधारात खाली येऊन गोलाबारूद चोरून घेऊन जायचे तर कधी तोफांना आग लावून जायचे. जेव्हा फतेह खानने तोफांचा मारा करण्यासाठी हजार फूट उंच रानातली लाकडं एकावर एक ठेवून तख्त बनवला तर मराठ्यांनी रात्रीच्या अंधारात येऊन ते पण जाळून टाकले. ती जगातली सर्वात मोठी होळी होती. तिचा धूर आणि आग खूप लांबपर्यंत बघायला भेटला होता. औरंगजेबचे अनेक सेनापती सहा वर्षापर्यंत झुंजत राहिले, तडफडत राहिले रामसेज किल्ल्यासाठी, पण त्यांना तो किल्ला जिंकता आला नाही, कारण किल्ल्यावरचे सहाशे मावळ्यांनी त्यांना रोखून धरले. ह्या दरम्यान संभाजी महाराज अनेक युद्ध जिंकत गेले. संभाजी महाराजांची सेना मद्रासपर्यंत आपल्या विजयाचा झेंडा रोवून आली होती. गोवामध्ये स्थित असलेल्या पोर्तुगीजवर जेव्हा संभाजी महाराजांनी हमला केला तेव्हा पोर्तुगीजचा गव्हर्नर काउंट दे अल्वोरला सेंट झेवियरला कबरमधून बाहेर काढावे लागले. या गव्हर्नरने सेंट झेवियरना पोर्तुगीज साम्राज्याचे रक्षण करण्यास प्रार्थना केली. त्याचवेळी संभाजी महाराजांना संदेश मिळाला की औरंगजेब रायगडवर चालून येतोय. मग त्यांना ताबडतोब माघार घ्यावी लागली. ह्या दरम्यान संभाजीराजे अनेक मोठमोठे युद्ध जिंकत गेले. एक इंग्रज लेखकने त्यांच्यावर एक पुस्तक लिहिले होते, ज्यात लिहिलं होतं की छत्रपती संभाजीराजे सत्ता आणि युद्धाच्या नशेमध्ये तल्लीन झाले होते, जणू त्यांना विजयाची नशा चढली होती. पुढे जाऊन लोकांनी हे जाहीर केलं की संभाजीराजे दारुडे होते. इंग्रजीमध्ये लिहिलेल्या शब्दांचा आपल्याच व्यक्तीने भलता शब्दांतर करून आपल्या सर्वात महान राजाची बदनामी केली. संभाजीराजांनी काही निवाडे खूप कठोरही घेतले होते. त्यामुळे त्यांचे एक मंत्री मल्हार चिटणीस खूप क्रोधित झाले होते. ह्या मल्हार चिटणीसने संभाजी महाराजांना नशेडी, मराठ्यांवर कलंक आणि त्यांना बायकांचा नाद आहे असे लिहिले होते. पुस्तक लिहायचा अधिकार त्या काळात काही ठराविक लोकांनाच दिला होता. आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटेल की संभाजी राजांनी त्यांच्या जीवनात फक्त एकच लग्न केले होते.
धर्म आणि न्यायाचं जे ज्ञान संभाजीराजांना होतं तसं ज्ञान इतिहासात आपण कदाचितच कोणत्या राजाबद्दल ऐकलं असेल. मंत्री आणि पंडितांकडून हे कधी बघवलं नाही आणि संभाजीराजे हे ज्ञान आणि विज्ञानच्या ठेकेदारांपासून बदनाम होत राहिले. संभाजी महाराजांशी सरळ युद्धात जिंकणे संभव नव्हते, म्हणून औरंगजेबने संभाजी महाराजांच्या जवळच्या नातेवाईकांच्या मदतीने संभाजी महाराजांना धोक्याने रायगडपासून लांब बोलवले. आपल्या नातेवाईकांनी आपल्यासोबत फितुरी केली आहे हे जेव्हा संभाजी महाराजांना कळाले तोपर्यंत खूप उशीर झाला होता. संभाजीराजे कवी कलशांसोबत रायगडकडे निघाले, पण औरंगजेबची सेना रायगडला वेढा घालून बसली होती. जेव्हा संभाजी राजांना निहत्था पाहून औरंगजेबच्या सैनिकांनी घेराव घातला, काही क्षणापर्यंत कोणाची हिंमत झाली नाही त्यांच्या जवळ जाण्याची. संभाजी महाराजांची फक्त एक नजर उठायची आणि सैनिक चार पाऊल मागे सरायचे. लांबूनच अंगावर रस्सी टाकून संभाजी महाराजांना कैद करण्यात आले. औरंगजेबचा सेनापती मुकर्रब खान पठाण पुढचे दोन दिवस न थांबता तो संभाजी महाराजांना औरंगजेबकडे घेऊन आला. पुढचे चाळीस दिवस संभाजी महाराजांना हालहाल करून मारण्यात आले. शरीराचे प्रत्येक अवयव तोडण्यात आले. कधी त्यांचे डोळे काढले गेले, कधी जीभ कापली गेली, कधी त्यांचे बोटं कापली तर दुसऱ्या दिवशी त्यांचे हात कापले, तर कधी पाय कापले गेले. चाळीस दिवसानंतर त्यांचा शिर धडपासून अलग केला गेला. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला दुनियातला सर्वात महान व्यक्ती वयाच्या बत्तीसव्या वर्षातच कैलासवासी झाले. काही लोक अजून पण त्यांच्या या गोष्टीला मीठ मसाला लावतात. काही लोक हे बोलतात की संभाजी महाराजांनी औरंगजेबची मस्करी केली होती की तुझी मुलगी मला दे. खरं तर औरंगजेबची मुलगी संभाजी महाराजांपासून वीस वर्ष मोठी होती. काही लोक हे पण बोलतात की संभाजी महाराजांनी मंजुला आणि कमलाबाई यांचं चीरहरण केलं होतं, ज्यामुळे कमलाबाईने आत्महत्या केली होती. जर आपण इतिहासात पाहिलं तर कमला नावाची एक व्यक्ती आढळते, पण तिचा मृत्यू संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या बारा वर्षानंतर झाला होता. खोटी गोष्ट बोलून आपल्याला फसवलं गेलं. एक महान हिंदू आणि मराठा राजाला बदनाम केलं. खरं तर तो दुनियातला सर्वश्रेष्ठ, सर्वात बुद्धिमान आणि एक महान राजा होता.